युवासारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्था वडाळी आणि महाभारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्र वडाळी यांच्यामार्फत आयोजित युवासारथी हळदी कुंकू सोहळा संपन्न. काल गुरुवार दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी युवासारथी संस्थेतर्फे वडाळी परिसरात महिलांकरता सामाजिक सेवा व एकतेच्या भावनेने युवासारथी महिला हळदी कुंकू सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात महाभारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्राच्या विद्यार्थिनींना युवासारथी ग्रामीण बहुउद्देशीय संस्थेमार्फत विवाहित महिलांना काचेचा बाऊल व ग्लास तसेच अविवाहित मुलींना वही पेनचे सदिच्छा भेट देण्यात आले आणि प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींना ब्युटी किटचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी बहुसंख्य वडाळी, कोंढावळ, बामखेडा परिसरातील महिला या कार्यक्रमात उपस्थित होत्या. कार्यक्रमाप्रसंगी युवा सारथी संस्थेच्या विविध कार्याबद्दल व महिला एक शक्ती विषयावर संस्थेचे अध्यक्ष उमेश बळसकर यांनी मार्गदर्शन केले व संस्था संचलित मा भारती महिला स्वयंरोजगार व प्रशिक्षण केंद्राच्या विविध कोर्सबद्दल केंद्राच्या संचालिका वर्षा सोनवणे आणि मेघा बावीस्कर यांनी माहिती दिली. साक्षी सामुद्रे यांनी सूत्रसंचालन व आभार व्यक्त केले. तसेच या उपक्रमात संस्थेचे उपाध्यक्ष राहुल निकम, सचिव कैलास निकम, खजिनदार गणेश सोनवणे, सहसचिव देवेंद्र चव्हाण, सदस्य आनंद ठाकरे व मनोहर धनगर यांनी सहकार्य केले. सदर हळदी कुंकवाचा कार्यक्रम वडाळी येथील पीक सोसायटी भवन, महाराष्ट्र बँकेसमोर घेण्यात आला. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी लाला चव्हाण, शहादा तालुका प्रतिनिधी.